आज मी आलो आहे जिजामाता माध्यमिक विद्यालयाचे उपशिक्षक श्री एस एस पाटील सर यांच्याकडे. त्यांचा आज वाढदिवस. वाढदिवसानिमित्त त्यांचं मी अभिष्टचिंतन करण्यासाठी आलो आहे. आणि दुसरी गोष्ट मित्र हो, जीवनामध्ये प्रत्येक माणसाचं स्वप्न असतं, एक नोकरी हवी आणि हक्काचं घर हवं. आणि सरांचं घर बांधून तयार झालंय, पूजा अर्चा झाली घरात, लवकरच त्यांचा घरात प्रवेशही होईल. हक्काचं घर असणं खूप महत्त्वाचं असतं. आणि आज त्यांचा वाढदिवस, त्यानिमित्तानं हा दुग्ध शर्करा योग माझ्यासाठी चालून आला. आणि आज त्यांचा न्यूज महाराष्ट्र एक्सप्रेसतर्फे मी त्यांचं अभिष्टचिंतन चिंतन करतोय आणि नव्या घरासाठी त्या देखील त्यांना खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
अ, प्रिय आईस, प्रत्येक व्यक्तीचं आपल्या आईवर निस्सीम प्रेम असतं. आईचा त्याग, तिची समर्पणाची भावना आणि आपल्या लेकरानं शिक्षण घेऊन पुढे जावं, मोठं व्हावं अशी भावना आईची असते. आणि म्हणून मग आज प्रिय आईस ही एक फ्रेम त्यांना मला प्रेझेंट करायची आहे. आणि त्यांच्या आयुष्यामध्ये सौ साधना सुरेश पाटील, त्यांच्या अर्धांगिनी, यांचंही मोठं योगदान आहे. प्रत्येक पुरुषामागे, प्रत्येक पुरुषाच्या यशामागे एका स्त्रीचा हात असतोच असतो. आणि म्हणून या कुटुंबामध्ये त्यांचाही मोठा वाटा आहे. म्हणून आपण आज दोघांचाही सन्मान करणार आहोत. ही सन्मानाची शाल देऊन आपण त्यांचा सन्मान करू दोघांचा.
धन्यवाद.
घ्या, दोघांनी हात लावा. प्रिय आईस ही माझी पोस्टर पोएट्री देऊन त्यांचा मी सन्मान करतोय. सर, आप जियो हजारो साल, साल के दिन हो पचास हजार, पचास हजार असंच मी म्हणेन. अ, शिक्षकी पेशेमध्ये ते अत्यंत तनमन धनाने काम करतायत आणि म्हणून त्यांच्या पुढील वाटचालीला खूप साऱ्या शुभेच्छा. नवीन घराचं त्यांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे, त्यासाठी देखील मनपूर्वक आपल्या शुभेच्छा आपल्या सर्वांना आणि मनस्वी अभिनंदन.
धन्यवाद प्रवीण भाऊ.